जय श्रीकृष्ण. आपल्या घराची शोभा सहस्रपटीनं वृद्धिंगत होते ती घरातील देवघरामुळे. म्हणून देवघराचं एक स्वतंत्र अस्तित्व आपल्या हिंदू संस्कृतीनं मान्य केलेलं आहे, ज्यामध्ये विश्वाचा मालक आपल्या करुणेनं राहत असतो, दयेनं परिपूर्ण राहत असतो. त्या देवघरामध्ये पूजा करताना काही नियमांचं पालन वैष्णवानं केलं पाहिजे. कोणते आहेत देवपुजेचे 10 नियम याचा विचार आज आपण करणार आहोत. देवपूजा करण्याचा सर्वात पहिला नियम आहे, देवपूजा करण्याच्या अगोदर जो देवपूजा करतो आहे त्यानं स्वतःच्या ललाटाला, कपाळाला तिलक लावला पाहिजे. तत्सर्वं निष्फलं भवेत ललाटे तिलकम विना असं एक शास्त्रवचन येतं. तिलक लावल्याशिवाय, गंध लावल्याशिवाय जर आपण पूजा केली तर केलेलं सत्कर्म हे निष्फल जातं असं धर्मशास्त्र सांगतं. वैष्णवांचं भूषण आहे चंदन, म्हणून सर्वांनी चंदनाचा तिलक करावा आणि मग देवपूजेला प्रारंभ करावा. देवपूजेचा दुसरा नियम आहे, पूजेला जे पाणी आपण घेतोय ते पाणी ताजं असलं पाहिजे. जी फुलं आपण वापरणार आहे ती फुलं सुद्धा ताजी असली पाहिजे. वर्जम पर्युषितम पुष्पम वर्जम पर्युषितम जलम. देवपूजेला शिळं पाणी आणि शिळी पुष्प घेऊ नयेत असं धर्मशास्त्र सांगतं. मग काही जणांची अडचण असते की 4 दिवसातून एकदा पाणी येतं, मग अशा व्यक्तींनी काय करावं? त्यासाठी शास्त्रांनी आपल्याला सांगितलं की आपल्याकडे ज्या दिवशी पाणी येतंय त्या दिवशी स्नान करून पाणी भरावं आणि त्याच्यामध्ये एक तुळशीचं पान टाकावं. तुळशीच्या पानाचा स्पर्श त्या पाण्याला झाला की ते पाणी नेहमी पवित्रच राहणार आहे, लक्षात घ्या. म्हणून तुळशीचं पान घातलेलं ते पाणी एका सुरक्षित ठिकाणी ठेवावं आणि ते पूजेसाठी आपण वापरू शकतो. देवपूजेचा पुढचा नियम सांगितलाय, भगवंताच्या पूजेला जे पाणी आपण घेतोय ते पाणी आपण काचेच्या भांड्यामध्ये घेऊ नये. तांब्याचं भांड, पितळेचं भांड हे पवित्र मानलं जातं. ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे त्यांनी चांदीचं पात्र वापरावं, पण काचेच्या भांड्यामध्ये पूजेला पाणी घेऊ नये. पूजेच्या पाण्याला नख सुद्धा लावू नये. बऱ्याच जणांना सवय असते की जे पाणी पूजेला घेतलेलं आहे त्याच्यामध्येच हात बुडवायचा आणि ते पाणी दूषित करायचं. म्हणून आपल्याला शास्त्रानं पळी पात्राची योजना केली. संकल्प करण्यासाठी, आचमन करण्यासाठी कशालाही पाणी लागत असेल तर पात्रामधलं पाणी हे पळीनं घ्यावं आणि मग संकल्प करावा असं धर्मशास्त्र आहे. म्हणून देवाच्या पूजेच्या पाण्याला नख लावू नये.
पुढचा नियम सांगितला देवपूजा करणाऱ्यासाठी, देवासमोर जो आपण दिवा लावतो तो काजळी नसलेला असावा, स्वच्छ धुतलेला असावा आणि रोज नवीन वात घातलेला असावा. एकदाच मोठी वात घालून ठेवली आणि अनेक दिवस तेच चालू आहे, असा दिवा भगवंताच्या पूजेमध्ये चालत नाही. याकरता रोज नवीन वात त्या दिव्यामध्ये असावी. भगवंताच्यासाठी पावित्र्य राखणं हा याच्या मागचा धर्मशास्त्राचा उद्देश आहे, लक्षात घ्या. म्हणून रोज स्वच्छ धुतलेला, काजळी नसलेला आणि नवीन वात घातलेला दिवा भगवंतासमोर लावावा. आता बऱ्याच जणांना सवय असते भगवंताची पूजा करायची, पण काही ना काही बोलत करायची, सांसारिक गोष्टी करत करायची. तर धर्मशास्त्र सांगतं देवपूजा करताना कोणत्याही सांसारिक गोष्टी बोलू नयेत. 24 तासातला काही वेळ आपण भगवंतासाठी देतोय, तो तरी वेळ आपण भगवंताकडे संपूर्णतेनं दिला पाहिजे. म्हणून कोणत्याही सांसारिक गोष्टी पूजा करताना वैष्णवांनी बोलू नयेत. आता मग पूजा करताना मुख मौन ठेवायचं का? म्हणे नाही. पुढचा नियम त्यासाठी सांगितला की देवपूजा एकतर वेदमंत्रानं करावी किंवा आगममंत्रानं करावी किंवा नाममंत्रानं करावी. ज्यांना वेदमंत्र येतात त्यांनी वेदमंत्राचं पठण करावं, ज्यांना येत नाहीत त्यांनी आगममंत्राचं पठण करावं, ज्यांना दोन्ही येत नाहीत त्यांनी भगवंताला अत्यंत आवडणारं त्याचं नाम घ्यावं, नाममंत्रानं भगवंताची पूजा करावी. म्हणून पूजा करताना माझ्या विठोबाचे नाम अट्टाहासे उच्चारा, मोठमोठ्यानं देवाचं नाव घेत भगवंताची पूजा आनंदानं केली पाहिजे. पुढचा नियम पूजेमध्ये सांगितला की पूजा करताना किमान पंचोपचारानं तरी पूजा करावी. म्हणजे काय? स्नान, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य हे पंचोपचार भगवंताला समर्पित करावे. पुढचा नियम आपल्याला धर्मशास्त्रकार सांगतात की बऱ्याच जणांना सवय असते, जी पुष्प भगवंतासाठी घेतली गेली पूजेसाठी त्याला धुवून घ्यायचं. तर शास्त्र सांगतं देवपूजेची पुष्प ही धुवून सुद्धा घ्यायची नाही. निसर्ग जसा आहे तसा भगवंताला समर्पित आहे, लक्षात घ्या. म्हणून धुतलेली पुष्प ही देवपूजेमध्ये वापरू नयेत. लोक तर आता अशी करायला लागली की फुलं वाहिली की कचरा होतो म्हणून फुलं सुद्धा वाहणं बंद झालं. असं नाहीये, लक्षात घ्या. फुलांचं फुलणं हे भगवंतासाठी असतं, म्हणून ती भगवंताला समर्पित केली पाहिजेत. ही पुष्पसेवा आहे भगवंतासाठी केली जाणारी. देवपूजा झाल्यानंतर आरती अवश्य करावी.
कारण आरती केल्यामुळे पूजेमध्ये जर आपल्याकडून अपराध घडला असेल तर त्याचं क्षालन होतं. अपराध क्षालनासाठी आणि संपूर्णतेसाठी आरती ही अवश्य केली पाहिजे. मंत्रहीनम क्रियाहीनम यत्कृतं पूजनम मम तत्सर्वं संपूर्णतामेति कृते नीरांजने सुत. एखाद्या वेळेस आपल्याकडून अपराध घडला असेल तर अपराध घडल्यानंतर त्या अपराधाचं क्षालन व्हावं म्हणून भगवंताची आरती केली जाते. याकरता भगवंताची आरती अवश्य करावी. देवपूजेचा अंतिम नियम सांगितला की जे निर्माल्य होतं, जे भगवंतावर समर्पित केलेली पुष्प असतात ती दुसऱ्या दिवशी काढली जातात, ते जे निर्माल्य आहे ते विसर्जित करावं किंवा कीट पतंगादी त्याला खातील अशा ठिकाणी तरी ते ठेवावं. फक्त दक्षता एवढी घ्यावी की त्याच्यावर कुणाचा पाय पडू नये, कारण भगवंताच्या सानिध्यामध्ये राहून त्या पुष्पांमध्ये दिव्यत्व आलेलं असतं, याची आपण दक्षता घेतली पाहिजे. म्हणून ती पुष्प जी काही सामुग्री असेल, जे निर्माल्य असेल, ते निर्माल्य योग्य ठिकाणी विसर्जित केलं पाहिजे. 10 नियमांची चर्चा आपण केली. पूजेचे 10च नियम आहेत असं नाही, पण हे सर्वसामान्य नियम आहेत जे आपण रोज पाळले पाहिजेत. म्हणून या सर्व नियमांना वैष्णवांनी धारण करावं आणि भगवंताची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी यासाठी अखंड प्रयत्नरत राहावं, सतत स्मरण करावं. हरे कृष्ण.